नमस्कार, shri swami samarth. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. धनत्रयोदशी आली की आपल्या घराघरात एकच चर्चा सुरू होते, आज सोनं घ्यायचं का, चांदी घ्यायची की नाही, नाही घेतली तर अपशकुन तर होणार नाही. पण आज मी तुम्हाला सांगणार आहे की धनत्रयोदशीला सोनं चांदी खरेदी नाही केलं तरी चालेल, पण काही अशा 7 पवित्र वस्तू आहेत की ज्या वस्तू जर तुम्ही घेतल्या, त्या दिवशी खरेदी केल्या तर तुमच्या घरामध्ये वर्षभर माता लक्ष्मीचा, भगवान श्री कुबेर यांचा आणि धनवर्षेचा वर्षाव होईल. म्हणजेच आज आपण जाणून घेणार आहोत की धनत्रयोदशीला नक्की कोणत्या वस्तू विकत घ्याव्यात ज्याने आपलं भाग्य उजळतं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी एक गुप्त उपाय तुम्हाला सांगणार आहे जो तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास कायम करेल. तर धनत्रयोदशीचं खरं महत्त्व काय आहे? तर धनत्रयोदशी म्हणजे दिवाळीची पहिली पायरी. हा दिवस केवळ खरेदीचाच नाही, तर धन म्हणजे शरीर, आरोग्य आणि सकारात्मक ऊर्जा यांचा दिवस आहे. या दिवशी धन्वंतरी भगवानांनी समुद्र मंथनातून अमृत कुंभ हाती घेतला होता. म्हणूनच आजचा दिवस, धनत्रयोदशीचा दिवस, आरोग्य, आयुष्य आणि संपन्नतेचं प्रतीक मानला जातो. म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी देवीची पूजा करण्यात येते. अनेकांना वाटतं की धनत्रयोदशी म्हणजे फक्त सोनं, चांदी किंवा महाग वस्तू घेण्याचा दिवस आहे, पण खरं धन म्हणजे देवाची कृपा आहे. आपलं शांत मन, आपलं चांगलं आरोग्य आणि घरातलं समाधान हेच तर खरं धन आहे. तर म्हणूनच आज आपण पाहूया की धनत्रयोदशीच्या दिवशी कोणत्या वस्तू खरेदी केल्याने माता लक्ष्मीचा घरामध्ये कायम वास होतो, भगवान कुबेर प्रसन्न होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. तर या दिवशी या 7 वस्तूंची खरेदी सोनं चांदीपेक्षा पण श्रेष्ठ मानली जाते. तर त्यातील पहिली वस्तू आहे की धातूचे दिवे, म्हणजे त्यात पितळाचे किंवा तांब्याचे. धनत्रयोदशीच्या दिवशी पितळेचा किंवा तांब्याचा दिवा खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. हा दिवा प्रकाश तर देतो, पण तुमच्या घरातून नकारात्मक ऊर्जा पण दूर करतो. पितळ हा धातू माता लक्ष्मीला आवडणारा धातू आहे, म्हणून सोनं नाही घेणं जमलं तरी पण एक सुंदर असा पितळी दिवा जरूर घ्यावा.
जर तुम्ही दिवा खरेदी केला तर नंतर आता उपाय काय करायचा, तर धनत्रयोदशीच्या दिवशी रात्री तो दिवा घराच्या मुख्य दाराजवळ उजवीकडे प्रगटवायचा आहे. उजवीकडे तो दिवा प्रगटवायचा आणि मंत्र म्हणायचा की ओम दीपज्योती नमः असं म्हणायचा आणि तो दिवा आपल्या प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवायचा. असं केल्याने धनदायक ऊर्जा तुमच्या घरामध्ये येते. धनत्रयोदशीच्या रात्री हा दिवा लावल्याने माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर दोन्हीही प्रसन्न होतात. दुसरी वस्तू आहे की ते तुळशीचं रोप. तुळस म्हणजे माता लक्ष्मीचं स्वरूप असतं. तर धनतेरसच्या दिवशी नवी तुळस आणून ती लावावी. असं केल्याने घरामध्ये सतत माता लक्ष्मीचा वास राहतो. ज्या घरामध्ये नित्य तुळशीची पूजा केली जाते तिथे आजार, तणाव आणि आर्थिक संकट येत नाही. तर आता उपाय काय आहे, तर संध्याकाळी तुळशीजवळ एक दिवा लावायचा आणि मनामध्ये म्हणायचं की हे तुळशी माता, आमच्या घरामध्ये आरोग्य, आनंद आणि समृद्धी नांदो. तिसरी वस्तू आहे की कुबेर, भगवान कुबेर यांची मूर्ती किंवा कुबेर यंत्र हे आपल्याला खरेदी करायचं आहे. कुबेर म्हणजे धनपाल. तर धनत्रयोदशीच्या दिवशी भगवान कुबेर यांची मूर्ती किंवा कुबेर यंत्र खरेदी करून आणायचं आहे. असं केल्याने ते घरातील आर्थिक प्रवाह स्थिर ठेवतात. कुबेर यंत्र तिजोरीमध्ये किंवा आपण ज्या ठिकाणी पैसे ठेवले जातात तिथे हे कुबेर यंत्र ठेवायचं. आता उपाय काय आहे, तर ते यंत्र ठेवताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे की ओम यम कुबेराय नमः हा मंत्र म्हणायचा. याने आपल्या धनाच्या मार्गामध्ये येणाऱ्या ज्या अडचणी असतात त्या नाहीशा होतात. आता चौथी वस्तू आहे की धान्य म्हणजे तांदूळ, गहू, मूग ह्या वस्तू शक्य झाल्यास खरेदी करायच्या आहे. तर हा दिवस धनाचा आहे आणि धान्य हेच खरं धन आहे. तर धनत्रयोदशीला नवधान्य घरात आणणं म्हणजे वर्षभर भरभराटीचा संकेत. धान्य हे देवतांचं अन्न आहे. लक्ष्मीचं दुसरं रूप म्हणजे अन्नपूर्णा, अन्नपूर्णा म्हणून ओळखलं जातं. तर त्या दिवशी उपाय करायचा की धनत्रयोदशीच्या दिवशी धान्याचा एक मूठ भाग घ्यायचा आणि तो देवीसमोर ठेवायचा, देवापुढे, आणि पूजा करायची आणि नंतर मग ते धान्य आपल्या घरातल्या धान्यामध्ये एकत्र करायचं. असं केल्याने घर कधीही अन्न वंचित राहत नाही. आता पाचवी वस्तू, गौमूत्र किंवा गंगाजल हे खरेदी करायचं आहे. तर हे शुद्धीकरणाचं प्रतीक आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी गंगाजल किंवा गोमूत्र आणून घरात ठेवलं तर संपूर्ण वर्षभर घरातील वातावरण पवित्र राहतं. तर उपाय आहे की गंगाजलाने घरातल्या कोपऱ्यांना गंगाजल शिंपडायचं आहे आणि मंत्र म्हणायचा आहे की ओम नमो गंगे मातरः.
मंत्र आहे ओम नमो गंगे मातरः, हा मंत्र म्हणायचा. याने घरात पवित्रता आणि सकारात्मकता वाढते. तर सहावी वस्तू आहे मीठ आणि अख्खे धणे, हे खरेदी करायचं. तर मीठ हे नकारात्मक ऊर्जा शोषून घेते. धनत्रयोदशीच्या दिवशी मीठ घरात आणून ते दर आठवड्याला पाण्यामध्ये मिसळून घरामध्ये शिंपडावं. असं केल्याने नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहते. आणि धणे आणले तर धणे आपण धनत्रयोदशीच्या दिवशी जेव्हा पूजा करू तेव्हा ते धणे पूजेमध्ये ठेवायचं, गूळ आणि धणे ठेवायचे आणि नंतर पूजा झाल्यावर ते धणे आणि गूळ प्रसाद म्हणून घरातील सर्वांनी तो प्रसाद म्हणून ग्रहण करावा. तर उपाय आहे की घरात लक्ष्मी स्थिर व्हावी म्हणून मुख्य दरवाजाजवळ वाटीमध्ये थोडं मीठ ठेवावं. आता सातवी गोष्ट, गोल नाण्याऐवजी श्रीयंत्र आहे त्याचं नाणं घ्यायचं. तर सोनं नसलं तरी हरकत नाही, पण आजच्या दिवशी एक श्रीयंत्राचं नाणं विकत घ्या. ते लक्ष्मी मातेचं प्रतीक आहे. श्रीयंत्राचं नाणं घरात ठेवलं की माता लक्ष्मी स्थिर राहते आणि धन प्रवाह वाढतो. तर ते नाणं काय करायचं दरवर्षी, तर ते नाणं दिवाळीला शुद्ध पाण्याने स्नान घालून पुन्हा पूजावं, असं दरवर्षी करावं. तर धनत्रयोदशीचा आता मी गुप्त उपाय सांगणार होती, तो तुम्ही ऐका. तर धनत्रयोदशीच्या दिवशी रात्री 7 वाजता एक खास उपाय करायचा आहे. तर मुख्य दारासमोर 5 दिवे लावायचे. 5 दिवे लावायचे आणि एका दिव्यामध्ये गूळ ठेवायचा, दुसऱ्या दिव्यात तूप टाकायचं, तिसऱ्या दिव्यात तिळाचं तेल टाकायचं, चौथ्या दिव्यामध्ये तांदूळ ठेवायचे आणि पाचव्या दिव्यामध्ये हळद टाकायची. अशा प्रकारे 5 दिवे लावायचे. हे 5 दिवे माता लक्ष्मी, भगवान कुबेर, भगवान धन्वंतरी, विष्णू आणि पित्र यांना अर्पण आहेत. तर हे दिवे लावून मंत्र म्हणायचं आहे की ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः, ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणायचा. आणि त्यानंतर तुमचं मन शांत ठेवायचं आणि जे धन, आरोग्य, आनंद हवे आहेत ते मनोमन मागायचं. विश्वास ठेवा, लक्ष्मी माता तुमच्या घरात थांबते. तर सोनं चांदीपेक्षा महत्वाचं काय आहे? तर धनत्रयोदशीचा खरा अर्थ आहे की धन म्हणजे आरोग्य आणि आपलं आंतरिक समाधान. म्हणून या दिवशी आपण जे घ्यायला हवं ते म्हणजे आहे की आरोग्याची काळजी घ्यावी. हा आरोग्याची काळजी घेण्याचा आपण संकल्प करावा. सदाचाराचा मार्ग, मनशांती आणि देवाचं नामस्मरण करावं. देवावरचा दृढ विश्वास ठेवावा. जेव्हा तुम्ही हे धन घेतात तेव्हा तुमच्या घरात अमृताचा प्रवाह सुरू होतो आणि सोनं चांदी काहीही घेतलं नाही तरी माता लक्ष्मी नक्की घरात प्रवेश करते. म्हणून लक्षात ठेवा की सोनं हे जमिनी खालून निघतं, पण सुख हे मनातून उगवतं. म्हणून माता लक्ष्मीला खरेदीतच नाही तर श्रद्धेमध्ये आनंद मिळतो.
तर धनत्रयोदशीच्या दिवशी जर तुम्ही मनापासून श्रीचा उच्चार केला आणि एक दिवा लावला आणि एक चांगली कृती केली तर तीच खरी सोन्याची खरेदी आहे. तर आजचा दिवस तुम्हाला सांगते की धन नव्हे तर दान हीच खरी समृद्धी आहे. जो इतरांना उजेड देतो त्याच्या घरात अंधार कधीच येत नाही. म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी एक दिवा लक्ष्मी मातेच्या पुढे लावा, तेव्हा लक्ष्मी माता तुमच्या घरात नक्की थांबेल कायमची. जर तुम्हाला वाटतं की वर्षभर तुमच्या घरामध्ये आनंद, पैसा आणि समाधान राहो, तर आजच्या या 7 वस्तूंपैकी जरी एक वस्तू जरी तुम्ही खरेदी करून घरी आणली तर माता लक्ष्मी प्रसन्न होईल आणि देव स्वतः तुमचं धन रक्षण करतील. तर माता लक्ष्मी ही फक्त दागिन्यात नसते, तर ती असते तुमच्या स्वभावात, भक्तीत आणि प्रेमात. सर्वांना धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या घरामध्ये दिव्याचा प्रकाश पसरू दे आणि माता लक्ष्मीचा वास कायम थांबू दे. जय श्री माता लक्ष्मी, जय श्री कुबेर भगवान आणि जय श्री swami samarth. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय जय माता लक्ष्मी असं लिहा आणि श्री swami samarth लिहा. Shri swami samarth.